माऊली तुमच्यासोबत फोटो काढायचे आहे.
हा या
या या म्हणा.
हा
छान दिसतीये.
Thank you.
कुठून आले तुम्ही? खूप छान वाटतं वारीला आल्यावर.
बोल. बघू शकता सगळे आम्हाला बघतात, आमचं लुक आहेत.
वेगळाच आनंद वारीला आल्यावर.
पहिल्यांदा नाही गेला, दुसऱ्यांदा गेला.
मग मग मज्जा आहे का?
हा.
मज्जा वाटत. जस्ट मंदिरामध्ये पोहोचलेलो आहेत. सो हे गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आमची सकाळ झालेली आहे, मस्तपैकी तयार पण झालेल्या आहेत. आता आम्ही चाललो शूटला. चला चाललोत आम्ही आता शूटला. इथे मस्तपैकी बघूया.
करणार ना.
जाम गर्दी आहे गाईज, जाम म्हणजे जामच. बघू शकता पूर्ण रस्ता पॅक झालेला आहे. मागं झालं. वाटली तुम्हाला वारी?
छान.
कसा होतो प्र
आम्ही आलो का आमचा आत्ताच आहे, दहा वीस पंधरा वर्षात मागं.
आजचा कितवा दिवस आहे
आता आठवा नवा आठवा
आणि किती वर्ष झालं वारी करता?
दहा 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 वर्ष तर झाली.
बाकी मस्त.
बाकी सगळ्यांचे.
चला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एवढी पब्लिक आहे ना, रास पब्लिक आहे आणि भारी वाटतं. आमच्या दादाचा एक मोबाईल गेलेला आहे. ऑपरेशन काय आहे बिचारा.
छान दिसतीये.
Thank you.
कुठून आले तुम्ही?
जा रे नाथ, जा मम्मी.
माऊली तुमच्यासोबत फोटो काढायचे आहे.
हा या.
या या म्हणा. नाही फोटो काढतात माऊली.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कुठून आल्या तुम्ही? कुठून आले? कुठला गाव? रायगड. कर्जत. कर्जत.
बघू शकता सगळे आम्हाला बघतात, आमचं लुक आहेत. आणि या दादाचा मोबाईल गेलेला आहे, बघू आता त्याचा.
आता घेतला, एकच राहिलाय फक्त. तो गरुड खांबाचा फेरा आहे. आता तो फेरा कुठे दाखवू मला ते सांग. आल्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आल्या?
भिवंडी, भिवंडी.
भिवंडीशी. मोबाईल गेला, कसं वाटत?
दुःख झाला.
आ
पहिल्यांदा नाही गेला, दुसऱ्यांदा गेला.
मग मग मज्जा आहे का?
हा, मजा वाटणारच ना.
मज्जा वाटत? रास पैसा आहे तुमच्याकडे ना? तुम्ही कुठून आलात?
हा लातूर. पुणे, लातूर.
पुणे. किती दिवस झाले?
झालं की आठ दिवस.
कसे वाटते वारी?
दहा दिवस झालं. दहा दिवस झालं.
दहा दिवस झाले. चला रामकृष्ण हरी. बस गर्दी बघू शकता, जास्तीत जास्त रास चाललोय आम्ही आज. ते पण आहे ना बिना चपलीशी चालत आले आम्ही, बिना चपलीशी. बघा पाय चप्पलच नाही. तुम्ही घातले तुम्ही घातले.
मी नाही घातलं, माझे पाय नाही.
मग हे काय? हा तो बोलतो मी बिना चपलीशी चालतो. आणि हे काय आहे? बोल.
खूप छान वाटतं वारीला आल्यावर. वेगळाच आनंद वारीला आल्यावर.
परत यायचं
पुढच्या वर्षी चालत यायचं.
बघू, पांडुरंगाने बोलवलं तर नक्कीच. आणि रामकृष्ण हरी.
आम्ही हाय काहीच नाही बोलत, आम्ही राम कृष्ण हरी बोलतो.
आणि सगळे विसाव्यासाठी थांबलेले आहेत. कशी वाटते वारी? किती वर्ष झालं?
पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलात तुम्ही पण? दुसरं वर्ष झाला.
या नाही यार.
आजी, कसं वाटतं प्रवास? मस्त वाटतं. किती वर्ष आली येता? किती वर्ष आली? सात वर्ष आली. कुठून येता? भिवंडी वर्षी. मग बाकी सगळी बसलेली आहे तिथे, बघू शकता. तुम्हाला किती वर्ष झाली?
हा, ती बाई माहीत नाही.
हा,
तवरा
आणि तुम्ही वारी करून किती वर्ष झाली?
पाच वर्ष, यो पाचवा वर्ष.
हे पाच वर्ष. कसं वाटतं मग?
बरं वाटत,
एकदम मस्त वारी.
एकदम मस्त.
काय त्रास वगैरे?
कशाला त्रास होईल?
काहीच नाही ना?
आपला दिल खुशी असला तर कशाला त्रास होईल?
ते तर आहेच.
हा, मग तुम्ही शिकलेले, आम्ही बिगर शिकलेले.
<laughs> हो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
म्हणजे या वारीला प- पंधरा वर्ष झाले ना आळंदीच्या वारी याच वारीचा सांगता म्हणजे या वारीचा नाही सांगत, पंढरपूरच्या वारीचा.
हा, बोला बोला.
तुकारामाच्या पण गेल्या पाच म- पाच तिथे गेल्या ना, डोमेलकरांच्या आणि केल्या काही इथं पहिल्यांदा आल्या म्हणजे या वारीला.
असं आहे का?
पंधरा वर्ष झाली.
एक वारीचा प्रसंग सांगा.
अं, मला वारीमध्ये यायला आनंद वाटतो आणि मला आता ह्यो चौथा वर्ष आहे या वारीत यायला आणि आळंदीची वारी माझी नेहमी असते.
हा, नेहमी असते. चला, रामकृष्ण हरी.
चौदा वर्ष या वारीला झाले, या दिंडीला मी चौदा वर्ष येत आहो. आधी अशी तलमल होते, महिनाभर आधी वारीला जायचे, चप्पल द्यावा, या द्यावा, त्या अंगान घुसते वारी. हो का, महिन्याच्या आधीच.
हा
हा, कवा येते कवा येते कवा येते. जसं चालला का पंढरपूर लांब जाता तर बरं होता, तो तो चालायला भेट.
हो.
नऊ वर्ष झाले चालता, या नववा वर्ष माझं चालतच.
हा,
सांग ना मग, तू सांग ना तुझ्या किती झाले राहू मला का माहिती.
काय गाडीन बिन नाही बसणार, चालतच जाईल.
चालतच.
बाहेरची वस्तू खात नाही, या मंडळाची असली त्याच काय. काशीनाथ बाबा कालेरवाले काशीनाथ बाबा.
काल्हेरवाले.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मावशी कुठून आहे? परभणी. मस्त भाकरी एक नंबर तुमच्या.
हे बघा सगळे इथं आता राहणार आहेत. आता दुसरा सॉन्ग शूट करायचं आहे म्हणून आता प्राचीताई चालले चेंज करतं. आणि बघूया आमच्या अजून एक पण व्हिडिओ झाला नाही का? झाला का एक तरी व्हिडिओ? एक पण व्हिडिओ झाला ना आमचा.
शूटिंग मध्येच आम्ही एवढे बिझी आहोत की आम्हाला रील्स बनवायला पण वेळ भेटत नाहीये.
रील्स अशा पाठवून ठेवल्या ना, रास पाठवून ठेवलं की असे बनवू तसे बनवू, पण एक पण ना झाली. बघू जाताना जर कुठे झाली तर बनवू. मम्मी पण दमले ना मम्मी. तुझा नजारा बघू शकता. ते गाण्याचं शूट चालू आहे आणि जास्त गाईज एवढं कंटाळा आले ना रास. आता ते चौथा का पाचवा सॉन्ग चालू आहे. आवाज येत आहे का माहिती नाही. पण दिली आणि जेवणाची पण सोय केली म्हणून मग म्हणून बोललो ना धन्यवाद. थोडासा टाका बस.
चटणी हा.
हो
अगो
बस. <laughs> हाय.
सेवेकरी आहोत आणि पालखीमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आमची व्हिडिओ केल्याबद्दल तुमचे आभार आहे.
हा मग तेच, धन्यवाद आमची सेवा केल्याबद्दल. ओके <laughs> धन्यवाद. एकदम थोडासा.
चटणी कशी शेंगदाणा?
मिरची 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 आहेत त्याच्यात
बस बस बस.
चटणी खाऊन बघा, परत आठवण काढायची.
शंभर टक्के.
पुढच्या टायमाला आठवण येईल का?
नाही मग चार कॅमेरे घेऊन येणार शंभर टक्के आणि व्हिडिओ चांगलीच करणार, त्याच्यापेक्षा चांगली होणार.
आम्ही ठेवू कांदा ब्लॉग बघा मग त्यांना दिसेल
चला या जेवायला. आम्ही आता जेवायला बसलो या जेवायला. आणि आता चार सॉन्ग झालं असतील ना, चार पाच झालं, आता दोन लास्ट बाकी आहेत. चला मोबाईल खपला माझा मोबाईल.
काय नाही.
चटणी मस्त लागतं ते बोललं का का मस्त लागतं. जेवण वगैरे सगळं रेडी आहे आणि आम्ही सगळे आराम करायला बसलो. आम्ही सहा वाजता आलो आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. पहिले इथे जराशी खरेदी करतो आणि नंतर जाऊ.
त्या मायकाला इथं आणलेला.
जस्ट मंदिरामध्ये पोहोचलेलो आहेत आणि गर्दी जाम आहे, बघू शकता. आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि दर्शन पण एकदम भारी झाला, म्हणजे मुख दर्शन केला पण मस्त झाला. टाइम पण नव्हता, उद्या परत शूट आहे. आता बघू उद्या अजून दोन सॉन्ग तर बाकी आहेत. सकाळी लवकर उठायचं आहे, जेवढं पॉसिबल होईल तेवढं दाखवेन, बघू.